नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. हा आहे खरोळा आनंदवाडी जाणारा मुख्य रस्ता. रस्त्यामध्ये खड्डे आहेत का खड्ड्यामध्ये रस्ता आहे, हा प्रश्न या रोडवरून जाणाऱ्या व्यक्तींना पडत असतो मित्रांनो. अक्षरशः रोडची चाळणी झालेली आहे. ह्या थोडा प्रमाणामध्ये घेतलेला व्हिडिओ आहे. खरोळ्यापासून जर पाहिलं आपण तर रस्ता कुठं आहे हे पण समजणार नाही मित्रांनो. हे काल आणि परवा झालेल्या 2 दिवसाच्या पावसामुळे असं पाणी थांबलेलं आहे रस्त्यावर. पावसामध्ये सगळ्यात जास्त रोडचा त्रास होतो, हे आपण पाहू शकता. खड्डे किती आहेत हे मोजण्यासाठी कोणतं उपग्रहाहून फोटो घेऊ लागतील हे पण सांगता येणार नाही मित्रांनो. अशा पद्धतीचे खड्डे झालेले आहेत रोडवर. वाव दोन वाव कुठं चांगला आहे, पण सगळ्यात जास्त खड्डे आहेत मित्रांनो ह्या रोडवर, हे आपण पाहू शकता. आता मला सांगा मित्रांनो, आता इथून गाडी न्यायची कसं सांगा मला तुम्ही. हे अशा प्रकारचे खड्डे आहेत, हे बघा, हे बघा, हे बघा, अशा प्रकारचे. असं पाणी थांबलेलं आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.